गाडी क्रमांक सव्वीस सुटला या मैदानातला एक बाज झाला दोन झाला तीन बाद झाला आणि चौथाही बाद झाला आणि दोन गाड्या बळतोय दोन गाड्यात लढत चालू आहे सुंदर अशी गाडी बळते ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं तुफान वेगाचा बादशा वेगाचा शेवट म्हणून समोरलं जात असा आणि त्याच्या सोबत बकास क्रमांक सव्वीस चा निकाल सव्वीस निकाल पाच वर धावलेली गाडी या गाडीचा एक नंबर ला गाडी लाल त्यावरती बसलेल्या चालकाच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही अख्या जगाला वेळ लावलं असा सुसगाव मुळशीकरांची आण बाण शान बका असून आणि त्यांच्या सोबत कायलासवाची रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा हा सर्जा सुंदरासही गाडी पळवली छोट्या रेवर कोराळकरांनी